काय होतं आणि?
गेल्या सहा महिन्यापासनं जी पीडित महिला आहे तिचा तो मुलगा पाठलाग करत होता आणि सहा महिन्यापासनं तिला वेगळ्या नजरेने बघून तिच्यावर अत्याचार करण्याचा प्रयत्न करत होता. तिने त्याच्या आईवडिलांना सांगून ते प्रकरण थोडक्यात मिटवण्याचा पण प्रयत्न केला, पण तरीही त्यांनी पिच्छा सोडला नाही. एकतीस तारखेला त्यांनी ऑटोतून ओढून तिला खूप मारलं. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी तो तिच्या घरी गेला, तिच्या छातीवर बुक्क्या आणि छातीवर मारहाण करून पायपांनी तिची पाठ आणि सगळं अंग फोडून काढलं आणि अतिशय घाणेरड्या शब्दात तिच्याशी बोलला, अश्लील शिवीगाळ केली. आणि पोलीस स्टेशनमध्ये आल्यानंतर मात्र ते ह्या पोलीस स्टेशनचं नाही, त्या ह्या पोलीस स्टेशनच्या हद्दीतलं नाही असं करून टाळाटाळ केल केल्या जात होती. कारण त्या तो जो मुलगा आहे त्याची वहिनी पोलीस डिपार्टमेंटमध्ये आहे आणि हे सगळं झाक झाकण्याचा प्रयत्न होत होता शेवटी. आणि विनयभंग झाला आहे असं पोलीस मान्य करायलाच तयार नव्हती. यात कुठे असं काही नजर दिसत नाही. आमचं हे म्हणणं आहे की तुम्ही विनयभंग म्हणजे काय समजता? अश्लील शिवीगाळ ही विनयभंगात जात नाही का? की कुठे बलात्कार झाल्याशिवाय त्या मुलाला अटकच करायची नाही, समोरच्याला काही समजच द्यायची नाही, असं जर शासनाने ठरवलं असेल तर आम्ही वंचितच्या स्टाईलनी आंदोलन करू आणि महिलांवरचे अत्याचार हे खपवल्या खपवलेच जाणार नाही. जर पोलीस प्रशासनाने आताही याच्यात दखल घेतली नाही, आज आमच्या समाधानासाठी त्यांनी ते दाखल करून घेतलं, पण यापुढे जर का त्याला न्याय मिळणार मिळाला नाही तर निश्चित वंचित बहुजन आघाडी मोठं आंदोलन उभारल्याशिवाय राहणार नाही.